सरप्राईज सरप्राईज. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर मथुर 1001 मैदानामध्ये आले बिंजोडमध्ये आणि महबूब पण येणार आहे. तर प्रत्येकाला वाटलेलं का मथुर येतोय की नाही, पण आजचं नियोजन काय आहे ना, नक्की 100% आपल्याला पण माहीत नाही आहे. समोरच हरणे चालले म्हणजे केतन. तर भाई, तू कोण र?
मी पाटगावचा.
पाटगावचंच का? नाव का तुझा?
सोम.
बैला विला आणल्या का ना?
आणल्यान.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मथुरला. आता मथुर आले या मैदानामध्ये. तर जो कोण नवी असतील ना, सबस्क्राईब करा. मित्रांनो, इकडे आपला छोटा अर्जुन आलेला आहे मैदानामध्ये. शुभमदा, गौरवदा सगळीच आहेत. आणि एक आपल्याला प्रेक्षणीय अशी बिनजोड बघायला भेटेल. कुणालदा पण आहे, बिचारा बघतं जागा बांधायला ना ग. कुठं कुठं बांधायचा कुणाल? तर ऊन कसं लागतं, खरं खरं सांग.
लय बेकार.
लय बेकार ना ग. मित्रांनो, अर्जुन 1001 मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि बघण्यासारखी. अरे बाबा, ही बघा कशी गँग बसले, भयानक काम आहे यांचा. भाई, आरामात आहे का उऱ्या टाकाल. अर्जुन चालले पाठी दाखवाला. रणवीर राहुल भाई पाटील, आडिवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह तसे हिंद केसरी मथुर मैदानामध्ये आले आणि फिटनेस विटनेस एकदम कडक दिसतं. बघूया आज आपल्याला एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटतं की तुफानी फेरा बघायला भेटतं. नक्कीच एक चर्चेचा विषय असणार आहे. मथुरला चालवले फाटी दाखवायला.
अर्जुनला कुठं?
तो तिकडे नेले फाटी दाखवायलाच. थांब रे, पुढे जाऊ दे. चल पुढे. तो फाटी दाखवतात आणि महबूब पण आलेले आहे. माहीत नाही आज आपल्याला नक्की बिनजोड बघायला भेटेल की फेरा. अर्जुन 1001 मैदानामध्ये पाठी दाखवायला चालले आणि ऋतिक भाऊच पण आहे इकडं. मथुर पण येत आहे. बिनजोडचा बादशाह मथुर 1001 मैदानामध्ये पाठी दाखवायला. बघा, बरेच दिवसानंतर मैदानामध्ये बघायला भेटतं आणि मजा आली मैदानात बघून. अचानक आलो आणि माहीत पण नव्हता मथुर येणार आहे.
इकडं शुभमदा पण हं. आणि सगळे. शुभमदा, कसं का नियोजन, फेरा वगैरे का काय?
काहीच नको, नंतर सगळं सांगतो.
नंतर एक समजेल काय आहे ते, काय माहीत नाही आपल्याला.
मलाच काय माहित नाही नियोजन अजून.
अजून नियोजन काय आहे ते माहीत नाही आणि आपलं थोडंच राय म्हणून समजायला. आता मथुर चालले मैदानामध्ये, म्हणजे मैदान बघायला पण एक वेगळीच मजा बघायला भेटणार आज. भाऊ पण चालले आपला, मस्त शर्तीचा आनंद घेत. अर्जुन 1001, छोटा अर्जुन. आता बघा मित्रांनो, गर्दी कशी होणार आहे थोड्याच वेळानंतर अड्ड्यावरती, कारण का मथुर आणि अर्जुन पण आलेले आहे. 1001 दावणीचा उगवता सितारा अर्जुन 1001 मैदानामध्ये दाखल झाले.